विरोधी पक्षनेते vijayvadettiwar यांनी अर्थसंकल्पावर टीका केली आहे. निवडणुका डोळ्यांसमोर ठेवून अर्थसंकल्प मांडलेला आहे अशी सुद्धा टीका वडेट्टीवार यांनी केली आहे.
मोडला मोडला कणा जरी संसार नाही मोडला, पाठीवर हात ठेवून म्हणे लढा, अशी एक कुसुमाग्रजाची एक दोन ओळीची कथा आहे. मतं मिळवण्यासाठी जो फंडा वापरला जातो आहे, अरे छत्रपती शिवाजी महाराजांचा स्मारक खुद्द पंतप्रधानांच्या हस्ते भूमिपूजन करून पूर्ण करू शकला नाही, छत्रपती शिवरायाचा अपमान केला आणि तुम्हाला पुन्हा शिवाजी महाराजांचं नाव घेताना थोडी लाजही वाटत नाही, हे खेदानं म्हणावंसं वाटतं. हे जे काही बजेट आणले गेलं यातून केंद्र सरकारची पाठ थोपटून लोकसभेला मतं मिळवती मस्त कशी मिळतील अशा पद्धतीचा एकूण या सगळ्या बजेटमध्ये प्रावधान दिसलेला आहे.